नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या आणि रोचक घटकाबद्दल बोलणार आहोत. त्याचं नाव आहे दालचिनी. आता ही आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज सापडणारी आणि अप्रतिम औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असणारी एक मसाल्यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे. विशेषतः डायबिटीजच्या रुग्णांसाठी दालचिनी कशी फायदेशीर आहे ते आपण आज समजून घेऊ. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दालचिनी म्हणजे काय, तर दालचिनी ही एक सुगंधी मसाला आहे की जी झाडाच्या सालीपासून तयार केली जाते. यामध्ये असणारे घटक शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्यासाठी मदत करत असतात. आता मधुमेहींसाठी दालचिनी कशी उपयुक्त आहे, तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवते. दालचिनीमध्ये असे काही घटक असतात की जे इन्शुलिनची संवेदनशीलता वाढवतात, त्यामुळं पेशींना ग्लुकोज चांगल्या प्रकारे वापरता येते आणि त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहायला मदत होत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्तातील साखरेचं प्रमाणसुद्धा ही कमी करते. दालचिनीमध्ये काही अँटीऑक्सिडंट्स असतात की ज्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करण्यामध्ये याचा नक्कीच फायदा होतो. विशेषतः उपाशीपोटी जर रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवायचं असेल तर दालचिनीचा उपयोग हा खूप चांगला फायदेशीर ठरतो. ग्लायसेमिक इंडेक्स कमी करते. दालचिनी अन्नपदार्थांमधले ग्लायसेमिक इंडेक्स कमी करते की ज्यामुळं रक्तातील साखर ही पटकन वाढत नाही, ही हळूहळू वाढते आणि अचानक साखर वाढण्याचा धोका त्यामुळं कमी होत असतो. आता दालचिनीचा योग्य उपयोग कसा करायचा, तर स्मूदी. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे की आपण सकाळी सकाळी स्मूदी घेतो मधुमेही लोकं, आणि ह्या स्मूदीमध्ये दालचिनी असते, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यासाठी मदत होत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दालचिनी तुम्ही अगदी चहामध्ये चिमूटभर दालचिनी तुमच्या चहामध्ये किंवा ग्रीन टीमध्ये किंवा हर्बल टीमध्ये तुम्ही टाका आणि त्याचा स्वाद पण तुम्हाला नक्की चांगला मिळेल. भाजीपाल्यावर सुद्धा दालचिनीची पूड किंवा सूपमध्ये किंवा पोळीच्या पिठामध्ये तुम्ही दालचिनी टाकू शकता, त्यांनी फायदा होईल. दालचिनीचा उपयोग मात्र प्रमाणामध्ये करणं आवश्यक आहे. अर्धा ते एक चमचा दिवसभरामध्ये एवढाच मर्यादित उपयोग करणं त्याचं आवश्यक आहे. आता काही सावधगिरीचे उपाय जर आपण बघायला गेलो दालचिनीबाबत, तर जास्त प्रमाणामध्ये दालचिनी घेतल्यामुळे काही लोकांना लिव्हरला ताण येऊ शकतो, त्यामुळं तुमच्या डॉक्टरांचा नक्कीच सल्ला घ्या. गर्भवती महिलांनी जर दालचिनीचा वापर करताना त्यांनीसुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. काही संशोधनामध्ये असं आढळलं आहे की दालचिनी जर नियमित वापरली तर तुमचं ॲव्हरेज शुगर जे HbA1c आपण म्हणतो तर ते नक्की सुधारण्यासाठी तुम्हाला मदत होत असते. त्यामुळं दालचिनी हे एक नैसर्गिक औषध आहे, परंतु ती इतर उपायांसोबतच योग्य आहार, योग्य व्यायाम आणि इतर तुमच्या डायबिटीजच्या औषधांसोबतच उपयोगात आणली पाहिजे, तरच तिचा तुम्हाला चांगला परिणाम दिसत असतो. आता मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी दालचिनीचा योग्य प्रकारे तुम्ही उपयोग करून पहा आणि आपल्या आरोग्याला त्याचा फायदा करून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.